Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. विखे पाटील यांच्या 50 वर्षाच्या सत्तेला निलेश लंके यांनी अखेर सुरुंग लावत बाजी मारली आहे. न भूतो न भविष्यती असा निकाल लोकसभेचा लागलाय. यामध्ये निलेश लंके हे सुमारे 1 लाख मतांनी विजयी झालेत. या विजयाचा राहुरी तालुक्यामध्ये महाविकास आघाडीच्या समर्थकांनी मोठा जल्लोष केलाय. अहमदनगर दक्षिणचे लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया 13 मे रोजी संपन्न झाली होती. यामध्ये दक्षिण मतदारसंघामधनं 12,63,781 मतदारांनी मतदान केलंय. यामध्ये राहुरी तालुक्यात 2,17,565 असं एकूण 71% मतदान झालं होतं. मतदान घडवून आणण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आणि पुढाऱ्यांनी कंबर कसली होती. यामध्ये दक्षिण मतदारसंघात सुमारे 64% मतदान झालं होतं. राहुरी विधानसभा मतदारसंघ हा विखेंचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे या मतदारसंघाच्या मताधिक्याकडे पूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं होतं. परंतु या ठिकाणी विखे आणि लंके हे थोड्याफार प्रमाणामध्ये बरोबरीमध्येच चालले. मात्र कर्जत, जामखेड, पारनेर आदी भागांमधनं लंके यांनी मुसंडी मारली आहे. 4 जून 2024 रोजी नगर इथे सकाळी मतमोजणी सुरू झाल्यानंतर सुरुवातीचे 4 ते 5 फेऱ्या अटीतटीच्या झाल्या. मात्र त्यानंतर प्रत्येक फेरीला निलेश लंके आघाडी घेत गेले. अखेर सुमारे 1 लाख मतांनी निलेश लंके यांचा विजय झालाय. राहुरी शहरामध्ये आमदार तनपुरे यांचे संपर्क कार्यालय, शनी चौक आणि बाजार समितीच्या समोर महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि नेते मंडळींनी एकत्र येऊन गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतिषबाजी केली आहे. ढोल ताशांच्या गजरात शहरामधनं मिरवणूक काढण्यात आली. निलेश लंके यांनी अखेर विखे यांच्या 50 वर्षाच्या सत्तेला सुरुंग लावून दणदणीत असा विजय मिळवलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.